मुख्यमंत्री महोदयांच्यावर मी मागचे बारा वर्ष काम करतोय आणि एकंदर त्यांची कार्यपद्धती पाहता विकास कामाच्या माध्यमातून जो जो त्यांच्यापर्यंत चांगले प्रस्ताव नेतो त्यांना ते आवडतं आणि ते कसे मंजूर करता येतील ह्या त्यांचा प्रयत्न असतो. अगदी पक्षाच्या बाहेर जाऊन सुद्धा वेगवेगळ्या पक्षांच्या नेते मंडळींच्या चांगल्या प्रकल्पांना त्यांनी मदत केलेली राज्यामध्ये कित्येक उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतील. परंतु या दौंडच्या बाबतीमध्ये विशेष त्यांचं लक्ष असतं. मागच्या अकरा बारा वर्षातला माझा अनुभव पाहता अशक्य वाटणारी सुद्धा बरीचशी कामं त्यांनी मार्गी लावली आणि दौंडच्या बाबतीमध्ये त्यांच्याशी माझं स्पेसिफिक बोलणं झालेलं असल्यामुळेच त्यांनी ज्या काही पाणी पुरवठ्याच्या किंवा गटरच्या योजनेमध्ये थेट निर्देश दिले आणि त्या मंजुरीच्या सूचना दिल्या. त्यामुळे त्यांच्याशी चर्चा माझी सगळी झालेली आहे आणि दौंड शहराच्या विकास कामाच्या बाबतीमध्ये अतिशय ताकदीनं या शहराला मदत केली जाईल अशा प्रकारचं मी आश्वस्त त्यांनी मला केलेलं आहे आणि त्यांच्या या भक्कम पाठिंब्यामुळेच मी दौंडकरांना हे आश्वस्त करतो की पुढच्या काळामध्ये आम्ही राज्य शासनाची, केंद्र सरकारची पूर्ण ताकद ही दौंड शहराच्या माध्यमातून च्या पाठीशी उभं करण्यासाठीच ही निवडणुकीला सामोरं जातोय आणि मुख्यमंत्री हे भविष्यामध्ये दौंड शहराच्या आणि दौंड तालुक्याच्या पाठीशी पूर्वी भक्कमपणे राहिलेत त्याच्यापेक्षा जास्त भक्कमपणे उभं राहिलेलं आपल्याला पाहायला मिळेल.